नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहोत माथेरान या ठिकाणी. माथेरान हिल स्टेशन हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध आणि लोकप्रिय असं हिल स्टेशन आहे. आज तिथेच चाललोय आपण. चेंबूरहून निघालोय. पार्किंग कुठे असेल तेही दाखवतो तुम्हाला आणि तिथून कसं जायचंय तेही दाखवतो. पूर्ण व्हिडिओ बघा, याच्यामध्ये तुम्हाला एक जबरदस्त असं स्टेचं लोकेशन मी दाखवणार आहे. भेटूया आता डायरेक्ट माथेरानमध्ये. माथेरानला पोहोचल्यानंतर दस्तुरी पॉईंट म्हणून आहे, तिथे अशी पार्किंग तुम्हाला बघायला मिळेल. इथे गाडी पार्क करून तुम्ही पुढे जाऊ शकता. माथेरान पार्किंगपासून अमन लॉज स्टेशन सातशे ते आठशे मीटरवर आहे, जिथून टॉय ट्रेन असते. आत आल्या आल्या इथे ई रिक्षा मिळेल तुम्हाला. तीन प्रकारे तुम्ही जाऊ शकता, चार प्रकारे. एक ई रिक्षा, टॉय ट्रेन, घोडे किंवा मग चालत. इथे अमन लॉज स्टेशनला आल्यानंतर तुम्हाला तिकीट घ्यायची आहे ट्रेनची, जी जी दोन प्रकारे येते, एक सेकंड क्लास, एक फर्स्ट क्लास. तर सेकंड क्लास जी आहे ती पंचावन्न रुपये आणि first class ninety five rupees. तर इथे welcome to Matheran आता आठ चाळीसची आहे, तर ती आपल्याला मिळेल. चला लवकर मधल्या ह्याच्यावर.
माथेरानला आल्यानंतर स्टेशनच्या समोरच हे रंगोली रिस रेस्टॉरंट आहे, तिथे तुम्ही नाश्ता करू शकता, जेवण करू शकता. अशीच अजून बरीचशी रेस्टॉरंट्स आणि बाहेर टपरीसुद्धा आहे जिथे वडापाव, चहा सर्व मिळतं. तर आल्या आल्या खाण्याची सोय, राहण्याची पण सोय समोरच आहे स्टेशन. माथेरानमध्ये आल्यावर अर्धा किलो एक किलो वजन कमी होऊन जाईल तुमचं, कारण इथे बरंचसं चालावं लागतं. जर तुम्ही घोडा घेऊन फिरायला इच्छुक नसाल तर चालतही फिरू शकता, which is the best way of roaming in Matheran. मला तर चालतच फिरायला बरं वाटेल, कारण की हे जे वातावरण आहे ना इथलं, हे खूप सुदिंग आणि शांत आहे. आता बघा इथे चढ आहे. हां, इथून लेफ्ट, हां समोर समोर अशोक हॉटेल. आपण जिथे स्टे करणार आहोत ते आहे हॉटेल अशोक. अशोक हॉटेल जे इथे लिहिलं आहे. हॉटेल अशोककडे जाताना पहिल्यांदा पेमास्टर पार्क लागेल, तर पेमास्टर पार्कमधून असं चालत यायचं आहे आणि इथे सर्कलच्या पुढे मग राईट मारायचं आहे. खूप सुंदर आहे हे पार्क आणि इथे शांतता जी आहे ती फार अविस्मरणीय आहे. भारी वाटतंय, म्हणजे ट्रेक झाल्यासारखं झालं. थोडंसं चढण असल्यामुळे थोडा घाम निघाला, पण वातावरण सुदिंग थंड असल्यामुळे तितकासा काही दम नाही लागला. बरं वाटतंय. शहरापासून गाड्या, त्यांचा धूर, तो सगळा गोंधळ, धावपळ याच्यापासून थोडंसं लांब माथेरान या ठिकाणी आपण आलोय. बरं वाटतंय. मंडळी, आपण अशोक हॉटेलमध्ये पोहोचलोय, जस्ट चेक इन करतोय. आपल्यासोबत विरल दादा आहेत, जे इथले मॅनेजर आहेत. मॅनेजर नाही, ओनरच आहात तुम्ही, बरोबर?
मी मॅनेजर आहे मी.
मॅनेजर आहात. तर जिनल मॅडमनी आम्हाला यांचा कॉन्टॅक्ट दिला होता, इथे आलो आहे आम्ही. तर दादा मला एक विचारायचं होतं, आपल्याकडे टोटल अशी कॅपॅसिटी जर बघितली तर किती लोकांची आहे?
आपला जो आपल्याकडे जो टोटल कॅपॅसिटी आहे तो एकशे ऐंशी लोकांची कॅपॅसिटी आहे. बे
बरं, एकशे ऐंशी लोकं राहतात. आणि इथे रूम्स काय कॅटेगरीमध्ये आहेत?
कॅटेगरी आपल्याकडे एक आपला आहे कपल शेअरिंगसाठी आहे, कपलसाठी आहे आणि ट्रि ट्रिपल शेअरिंग आहे, फोर शेअरिंग आहे, फॅमिली रूम्स आहे, seven bed, eight bed, हे वेगळं वेगळं सहा टाईप्स आपल्या मोठ्या ग्रुपसाठी पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
okay. आणि समजा ग्रुप आला मोठा तर मोठ्या ग्रुपसाठी पण आहे. आणि ॲम्युनिटीजमध्ये आपल्याला काय काय मिळेल?
ॲम्युनिटीज आपल्याकडे आहे, इंडोर आउटडोअर गेम्समध्ये आहे आपला स्विमिंग पूल आहे, बॅडमिंटन आहे, क्रिकेट आहे, बो अँड एरो आहे, कार्ड्स गेम है, चेस है और बाकी सब वेराइटीज़ है. एडवेंचर भी है जो उसमें चार्जेबल, एक्स्ट्रा कॉस्ट में चार्जेबल है.
ओके, तर ते झिपलाईन वगैरे बघितलं ते सगळं चार्जेबल आहे, एक्स्ट्रा चार्जेबल आहे.
येस, ते सगळे एक्स्ट्रा चार्जेबल. येस.
आणि जेवणामध्ये कसं ऑप्शन्स असतात?
जेवण जेवणमध्ये काय आपल्याकडे टोटली व्हेज ऑप्शन आहे आणि त्याच्यात त्याच्यात तुम्हाला आपला तीन सब्जी, दाल, राईस, पापड, छास, एक स्वीट, एक फरसाण, हे सगळं तुम्हाला प्रॉपर व्हेज तुम्हाला भेटेल.
Total veg. ओके, लंच, संध्याकाळची टी, रात्री डिनर.
येस येस दुपारीचा दुपारीचा लंच, इव्हनिंग टी कॉफी, रातचा डिनर, उद्या सकाळ नेक्स्ट दिवसा सकाळीचा आपला ब्रेकफास्ट.
ओके, एवढं सगळं तुम्हाला इथे मिळेल.
Yes yes
Okay, thank you so much Viral दादा. अजून काही माहिती लागली तर मी तुम्हाला Approach करतोच.
thank you sir, thank you sir. Okay, thank.
बच्चे कंपनी. तर इथलं वातावरण खूप छान आहे, थंड आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे कुठे गर्दी वाटत नाही. जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे आणि एक वाईब खूप शांत आणि छानवाली येते, गाववाली वाईब येते. तर रिलॅक्स करायला येत आहे, माइंड शांत करायला येत आहे, तर बेस्ट प्लेस आहे. हे तुम्ही बघू शकता, मोकळं आहे. मेन म्हणजे आपल्याला असा रूम दिला आहे ज्याच्यामध्ये दोन फॅमिलीज आहेत, विजय आणि माझी मेहुणी आहे, त्यांची फॅमिली तिथे. आमच्या दोघांचा रूम इंटरकनेक्टेड आहे. इथे हे बघा, हा आला झोपायला लगेच. इथे हा डबल बेड आणि सिंगल बेड आहे फॅमिलीसाठी. इथे मिरर आहे ड्रेसिंग रूमसाठी. इथे वॉशरूम आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी नेहमी वॉशरूमवरून ठरवतो की ती जागा कशी आहे. वॉशरूम स्वच्छ आहे, त्यामुळे जागाही चांगली आहे. इथे ह्यामध्ये दरवाजा आहे तो दोन रूमला कनेक्ट करणार आहे. सो हे एक बरं झालं की आमची दोघांची मुलं म्हणजे एकत्र मस्ती करू शकतात. इथे असा हा दुसरा रूम आहे आणि इथे मागे अशी मोकळी जागा आहे. हा अशा पद्धतीने कपल रूम आहे, जो डबल बेड आहे, ए सी आहे, ड्रेसिंग टेबल, नॉर्मल ड्रॉवर्स आणि तिथे बाथरूम जसं सेम ॲज it is मगाशी दाखवलं तसं. आणि इथे तुम्ही नॉर्मल पाणीसुद्धा वापरू शकता किंवा बिस्लेरीसुद्धा मागवू शकता. Rooms are good.
हा एट बेड रूम आहे. समजा जर मोठी फॅमिली असेल किंवा ग्रुप असेल तर आठ जण इथे आरामात राहू शकतात. ठेवून बघू शकता तुम्ही रूमची, अगदी जुन्या पुराण्या काळामध्ये जसे हे रूम्स होते तशा पद्धतीचे रूम्स आहेत. इथे ते चिमणीवाला पण त्यांनी एक हे दिलेलं आहे, कोना कोपरा दिलेला आहे असा. दोन वॉ-, वॉशरूम्स आहेत, आठ जणांसाठी दोन वॉशरूम्स आहेत. ही एक चांगली गोष्ट आहे, त्यामुळे ग्रुप असेल तरी बिंदास. सर्वात लहान मुलगा आमच्या ग्रुपमधला, अ, झोका खेळतोय, ते तुम्हाला आम्ही दाखवतो. फुल जीवाची मुंबई करतोय तो माणूस. <laughs>
नमस्कार.
अरे वा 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 वा.
कली कली कली.
<laughs>
बघा बघा, शिका काहीतरी, शिका शिका काहीतरी मम्मी पप्पांकडून आमच्या.
आम्ही अख्खा फुल पुष्पगुच्छ दिलाय हो. ॲडव्हेंचरच्या टोटल सहा ॲक्टिव्हिटीज आहेत आणि आपण बघणार आहोत त्या ॲक्टिव्हिटीज काय काय आहेत. तर जर तुम्ही हॉटेल अशोकला आलात तर ह्या ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीजसुद्धा एक्सप्लोअर करू शकता, जर तुम्हाला ती आवड असेल तर. तर आता बघूया आपण काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत. तिचा ते लोक प्रिकॉशन प्रिकॉशन मेजर्स घेत आहेत की हार्नेस वगैरे लावणार आपल्याला, जेणेकरून आपला बॅलन्स गेला तरी सुद्धा आपण तिथे लटकू. तो दोस्तों करते हैं हम मॅन वर्सेस वाइल्ड आज माथेरान में. मजा येणार आहे पण. तर मंडळी आपण आता चाललो आहोत वरती. मला फुल असा मॅन वर्सेस वाईल्डचा फील येतोय. बऱ्याच दिवसांनी काहीतरी ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी करतोय, तेही इथे माथेरानमध्ये येऊन हिल स्टेशनमध्ये. मला एक्सपेक्टेड नव्हतं, पण आहे या स- सगळ्या फॅसिलिटीज इथे, तर नक्की करूया. Vijay, are you excited?
जेव्हापासून लग्न केलं तेव्हापासून मी एक्सायटेड.
<laughs> ॲडव्हेंचरच होतं हिच्यासोबत त्याचं. तू चालू नको ठेवूस, मी जेव्हा ते करेन तेव्हा कर. राहुल पकड. लॅडर हलते किती.
वरते ना झाडावर.
या शेवटच्या ॲक्टिव्हिटीमध्ये थोडा घाम निघाला, जबरदस्त मजा येते. आता झिपलाईन करूया. माथेरानला आलात, हॉटेल अशोकला थांबलात तर या सगळ्या ॲक्टिव्हिटी करायला विसरू नका, जाम धमाल येते. म्हणजे आपण तिकडे मुंबईला असताना काय ॲडव्हेंचर करतो, बायकोशी भांडणं किंवा बायकोपासून गोष्टी लपवणं, नाही नाही असं काही नाही. तर इथे येऊन ॲडव्हेंचर करायचं असेल तर या सहा गोष्टी नक्की करा, तुमची सगळी भीती मरून जाईल.
ऍडव्हेंचर करून तुम्हाला घरी सुद्धा यायचं हे विसरू नका, कळलं का?
बरोबर आहे. तर हे ॲडव्हेंचर याच्या पुढे काहीच नाही, त्यामुळे हे सोपं आहे, हे करू शकता तुम्ही, मजा आली. एवढी झिपलाईन आहे, तर समोर उभा दिसतोय रोहन, तिथपर्यंतची, इथून चालू होणार ती तिथपर्यंत आहे. वा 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 वा, एक नंबर मजा आलेली आहे. ॲडव्हेंचर करता करता एक ॲडव्हेंचर झालेला आहे आपल्यासोबत, ते म्हणजे पॅन्ट पूर्ण फाटली आहे. झिपलाईन करून उतरलो तेव्हा टेबलावरून उडी मारण्याऐवजी मी डायरेक्ट पाय खाली टाकला आणि पॅन्ट पूर्णपणे आपली सिक्स पॉकेट बरबाद.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या आईबाबांनी झिपलाईन केली. वय वर्ष साठ आणि पासष्ट. काय पाहिजे अजून ना? धमाल आली. सगळी लोक मजा करतात. आता इथे नातवंडांसोबत क्रिकेट खेळतात त्यांचे आजोबा. हे आपल्याला कुठे बघायला मिळतं? एक तर गावच्या ठिकाणी बघायला मिळतं, मुंबईत असं बघायला नाही मिळत, हे की नाही?
हो.
पण
आणि माझी बायको डेअरिंग माणूस तिने केलं.
आणि इथं इथे खाली नवरा वि- ओरडत होता, अगं हात सोड, अगं हात सोड, हात काय सोडत नव्हते.
तर मंडळी, आपला अशोक हॉटेल येथील स्टे आता इथे संपत आहे. आपण चेकआउट केलं आणि रिटर्न चाललोय मुंबईला. तुम्ही जर कधी माथेरानमध्ये आलात तर नक्की या हॉटेलला भेट द्या. इथे फूड क्वालिटी एक नंबर आहे, अम्युनिटीज खूप चांगल्या आहेत, लहान मुलंही मजा करू शकतात, सेफ आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे, त्यामुळे खूप छान शांत वाटतं. तर माथेरानला नक्की या भेट द्या मोकळा श्वास घेण्यासाठी आणि हॉटेल अशोकला सुद्धा. डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहेत, ॲड्रेस दिलेले आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.